Government medical college Chhatrapati Sambhajinagar G M C Chhatrapati Sambhajinagar अंतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया तीनशे सत्तावन्न जागांसाठीचे परीक्षेचं वेळापत्रक हे जाहीर झालेलं आहे. आणि या परीक्षेच्या वेळापत्रकानुसार परीक्षा जी आहे पंचवीसपासून सुरू होत आहे, पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून. या भरती प्रक्रियेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट म्हणजेच एकूण आलेल्या अर्जांची संख्या ही आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. अर्थात ही जी अपडेट आपल्याकडे प्राप्त झाले याच्याबद्दल डिटेलमध्ये आपल्याला एकदम सोर्स जो आहे शंभर टक्के कन्फर्म नाही आहे. तर या अंतर्गत आपण आर टी आय जो आहे माहितीच्या अधिकारान्वये माहितीच्या अधिकारान्वये जो अर्ज केला आहे याचा रिप्लाय एक ते दोन दिवसामध्ये आपल्याला उपलब्ध होईल आणि त्यानुसार आपल्याला शंभर टक्के खरी माहिती प्राप्त होईल प्रत्येक प्रवर्गानुसार. तर आत्ता जी माहिती आपल्याकडे प्राप्त झाली अपडेटनुसार तर पाहू शकता तीनशे सत्तावन्न जागांसाठी एक पॉईंट पंधरा लाखावर अर्ज जे आहेत हे आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर विभागासाठीच्या जी एम सीसाठी तीनशे सत्तावन्न पदांसाठी राज्यभरातून तब्बल एकशे एक पॉईंट पंधरा लाखांहून अधिक उमेदवारांचे अर्ज आले आहेत आणि या पदासाठी टी सी एस कंपनीकडून पंचवीस, सव्वीस आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्यात विविध परीक्षा केंद्रांवर परीक्षा घेण्यात येणार आहे. तर या संदर्भातली माहिती ही दिली आहे. आता विश्वासार्हता किंवा पाहू शकता प्रत्येक कॅटेगरीनुसार प्रवर्गनीय कोणत्या प्रवर्गासाठी किती अर्ज आले आहेत येथे एक ते दोन दिवसामध्ये आर टी आयचा रिप्लाय आपल्याला प्राप्त होईल आणि त्यानुसार प्रत्येक प्रवर्गासाठी किती उमेदवारांनी अर्ज केले याची माहिती आपल्याला प्राप्त होईल. पण सध्याची जी अपडेट आपण पाहिली तीनशे सत्तावन्न जागा आणि एक पॉईंट पंधरा लाख अर्ज, तर यानुसार आपण पाहिलं तर कट ऑफ जे आहे टी सी एसमार्फत परीक्षा घेतली जात असल्यामुळे नॉर्मलायझेशनसुद्धा असेल आणि यामुळे जो कट ऑफ आहे ज्या एकपेक्षा जास्त सत्रांमध्ये परीक्षा झाली तरच नॉर्म नॉर्मलायझेशन जे आहे हे असणार आहे. आणि हा जो कट ऑफ आहे या परीक्षेचा हा खूपच हाय, खूपच जास्त लागण्याची शक्यता आहे. कितीपर्यंत जाऊ शकतो? एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे सत्तरपेक्षा जास्त जो आहे हा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे Chhatrapati Sambhajinagar government medical college G M C Chhatrapati Sambhajinagar भरती प्रक्रियेअंतर्गत या भरती प्रक्रियेची परीक्षेच्या किती उमेदवारांनी अर्ज केला आहे याची आकडेवारी आपल्याकडे प्राप्त झाली आहे. डिटेलमध्ये सविस्तर कोणत्या प्रवर्गासाठी किती अर्ज आले आहेत लवकरच ही माहितीसुद्धा उपलब्ध होईल. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.